छत्तीस जिल्हे गणेशोत्सवाला आता अवघे दोन दिवस शिल्लक राहिले यातच गणेश मूर्तीकारांनी आता बाप्पांच्या मूर्तीवर शेवटचा हात फिरवायला सुरुवात केली मोठमोठे गणपती आधीच ग्रामीण विभागातील मंडळांनी नेण्यास सुरुवात केली शेवटचा रविवार असल्यानं अनेक घरगुती बाप्पा अनेकांनी रविवारी आपापल्या स्थानी स्थानापन्न करण्यास सुरुवात केली आहे तर मूर्तिजापूरच्या अनेक गणेश मूर्तीकारांच्या गणरायाच्या रूपाला अधिक मनमोहक करण्याच्या हालचाली सुरू आहेत साधारणतः मूर्तींना विविध प्रकारच्या कापडी वेलवेट जाळीदार कपड्यांनी पितांबर आणि शेला लावला जातोय भक्तांच्या मागणीनुसार गणरायाच्या अंगावर मोती रंगीत खड्यांची सजावट करण्यास मूर्तीकारांनी कंबर कसली आहे बाप्पा कलेचा देव असं म्हटलं जातं त्यामुळे आपली कला बाप्पांच्या रूपामध्ये मांडता यावी यासाठी मूर्तिजापूर शहर परिसरातील प्लास्टिक ऑफ पॅरिस आणि शाडू मातीचे बाप्पा बनवणारी मूर्तीकार दिवस रात्र मेहनत घेत आहेत यंदा बाप्पांची मागणी वाढली ना गेल्या दोन महिन्यांपासून बुकिंग आणि गणेश मूर्तीने ज्ञाण करण्याची लगभग पाहायला मिळत असल्याचं सांगत चार पाच महिने लागतात चार पाच मिनिट चालू होते आता तुम्ही या मूर्तीवर अखेरचा हात फिरवत आहे किती दिवस लागेल समजा हे मूर्ती पूर्ण घडवण्याकरता पूर्ण म्हणजे तयार करण्याकरता ना पूर्ण तयार करण्याकरता दोन अडीच महिने लागतात म्हणजे आता uh, साधारण जर बघितलं यंदाच्या याच्यामध्ये आणि मागच्या वर्षीच्या याच्यामध्ये काय फरक आहे भावामध्ये ते कसे दोन भावामध्ये म्हणजे महागे झाल्यामुळे मग भाव वाढणार काय रेंजच्या मूर्त्या आपल्या इथे समजा सहा हजारा वर नाही चार फूटची मूर्ती सहा हजारा केवळ आणि आठ नऊची मूर्ती पंचवीस एक हजाराच्या आता पावसाचं थैमान घातलेलं आहे हे ते तर यामुळे आपल्या व्यवसायावर काही परिणाम पडला का म्हणजे नाही नाही तसं काही त्याचा काही परिणाम पडत नाही फक्त पीक पीकपणे जर चांगलं झालं तर भाव चांगला येईल प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तीबाबत मध्यंतरी खूप वाद गाजत होता आणि का आ, variety, आ, बार तर काय सांगाल या संदर्भात म्हणजे जेणेकरून प्लॅस्टर मुळे काही असं नुकसान मी असं काही वाटत नाही कारण एवढे मोठे मोठे कारखाने जे आहेत त्यांचे सगळं समजा ते नदीच्या त्या काठावरच असतात ना त्याच्यामुळे त्याचं पाणी दूषित होत नाही मग याच्यामुळे कसं काय होणार आहे बरोबर आहे आता जर बघितलं कि मूर्तीची त्या मूर्तीला जास्त डिमांड आहे मार्केट मध्ये मार्केट मध्ये जास्त म्हणजे लालबागचा राजा म्हणतात आणि हे दगुठी तसे नॉर्मली जर तसे विकतात गणपती तसे सीम सिनेरीचे जसे गरुडावर बसलेले असे वेगवेगळे हे इंद्रावर बसले घंटीवर बसलेले असे कोर्टाच्या निर्णयामुळे जरा उशिरा कामं झाले सुरू कोर्टाने निर्णय दिले बाबा यावेळेस फ्लॅटवर पीओपीवर बंदी आहे म्हणून शेवटपर्यंत त्यांच्यासाठी आम्ही लढा घेतला मोर्चा काढला तिथे आम्ही मुंबईवर गेलो मूर्ती कार असोसिएशनच्या वतीने मुंबईच्या पनवेल या ठिकाणी आंदोलन आंदोलन झालं झालं परिणाम परिणाम आणता ना पुढचा त्यांना वाटलं की बाबा आता एवढं मोठं प्रत्येक लोकांनी आम्हाला सहकार्य केलं मुंबईच्या लोकांनी सहकार्य केलं मोठ्या मोठ्या मंडळांनी बाबा एवढे तुम्ही हे काही काम पण केलं तर आम्ही मोठा मोठा मोर्चा होणार नाही करणार नाही कारागिर करणार नाही यांनी पण आम्हाला प्रतिसाद दिलेला आहे मोठ्या मोठ्या मंडळांनी जेवढे मोठे मोठे मंडळ आहे ते पण ते सहभाग झाले होते आमच्या प्रोग्राम मध्ये आमच्या तर त्याच्यामुळे थोडस फरक पडलं शासनाला थोडस दबाव आल्यामुळं शासनाने शासना मग हे निर्णय घेतला कोर्टानं निर्णय दिला त्यांनी साधारण मला सांगा प्लॅस्टर ऑफ ची मूर्ती असेल किंवा मा मातीची मूर्ती तर हे व्यावसायिक दृष्ट्या महाग कुठली मूर्ती पडते किंवा आपल्याला काय कुठली महाग मूर्ती भरते मु शाळू मातीची शाळू माती शाळू माती महाग आहे ना महाग आहे आणि मोठ्या मूर्त्या होत नाही आणि त्याला करायला वेळ लागते म्हणजे आज केल्या तर कसं के तीन दिवसांना ते फक्त वीस मूर्त्या तयार होतात हा आणि या पीओपी च्या तीन दिवसांमध्ये तीनशे मूर्त्या तयार होतात आणि साधारणतः ग्राहकांमध्ये मागणी कुठल्या मूर्तीला जास्त करून आहे शाडू मातीची मागणी आहे त्याच्यामध्ये कसं त्याच्यामध्ये फिनिशिंग येत नाही ना जसं पाहिजे लोकांना आता कसं फिनिशिंग पाहिजे लोकांना फिनिशिंग पाहिजे ना आणि क्वालिटी पाहिजे आणि त्याच्यामध्ये कसं त्याच्यावर कलर जे कॉम्बिनेशन जे राहते त्या ज्यामध्ये मजा नाही किती तुम्ही उठवा त्याला उठवतच नाही ते आणि पिओमध्ये कसं असतं बी हा कलर पीत नाही एक पहिला कोट मारला म्हणजे तो बाकीचे कलर तो कोट घेत नाही आतमध्ये त्याच्यामुळं तसा याच्यावर फिनिशिंग येते आणि काम सोपं राहते सोपं पडते आम्हाला ताबडतोब वाढते इकडं आम्ही ब्लॉकमध्ये टाकलं त्याला की अर्ध्या पाऊन तासामध्ये तुम्हाला ती मूर्ती तयार करूनपर्यंत आणि मातीची जी आहे पहिले मातीचं प्रोसेस आहे माती आणा त्याला धुवा त्याला धुवा लागते आतमध्ये त्याच्यानंतर त्याचा त्याला पायाने जसं त्याला तयार करावं लागते त्याची मालिश करावं लागते जसं बेकरीमध्ये जसं पीठ वगैरे काढवतात तर ते हाताने करतात तर आम्ही पायानं आम्हाला मालिश करून त्याची ते माती तयार करावं लागते अगोदर तयार केल्यानंतर ते पण ते उन्हाळ्यात काम होते पावसाळ्यात आम्ही कामच नाही करू शकत मातीचं ते भर उन्हाळ्यामध्ये पूर्ण काम झाल्यावर एका दिवसामध्ये पहिले वीस करावं लागतात दुसऱ्या दिवशी जी तयारी आहे ती तुमची उन्हाळ्यापासून चार महिन्या अगोदरपासून सुरू होते कारण की उन्हाळा लागला आमची माती धुणं सुरू होऊन जाते थंडगाळ लागला म्हणजे थंडगाळमध्ये आम्ही काय करतो त्यावेळेस माती वगैरे तयार करून ठेवतो आणि उन्हाळ्यामध्ये मग ते माल काढणं सुरू होते आमचं त्याला वेळ लागते जसं तयार केली तशी तर दोन दिवसामध्ये गर्मीने वाढवून जाते ती आणि पावसामध्ये वाढत नाही पावसामध्ये तुम्ही किती काही करा कोणतीच मूर्ती वाढत नाही